बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण चव्वेचाळीसवे. म्हैसूर जिल्ह्यातील बेंगलोर जिल्ह्यामधल्या एका खेडेगावातले ते गरीब घरात जन्मलेले. धर्मार्थ वसतिगृहात शिक्षण झाले. काहीतरी करावे, नशीब काढावे यासाठी झगडत बॅरिस्टर व्हावं किंवा स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस यांसारखे संन्याशी बनावं अशी तीव्र इच्छा. शेवटी ब्रह्मचर्य व्रत पाळून त्यांनी समाजसेवेला वाहून घेतलं. भाषा कानडी, पण गोकर्ण गोवा करत महाराष्ट्रात आल्यावर इथल्या चळवळीशी एकरूप झाले. विनोबाजींचे जय जगत व सर्वोदय यांची भूदान चळवळ, महात्मा गांधींची चले जाव यात झोकून दिलं. स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली, तुरुंग भोगला, सातारच्या प्रतिसरकार चळवळीत काम केलं. यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई, राजाराम बापू पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील यांसारखे नेते त्यांना मानित. उत्तर सातारा, दक्षिण सातारा या परिसरात त्यांचं सामाजिक कार्य चाललेलं असे. धुंदोडी येथे त्यांचा आश्रम होता. तुरुंगात असताना माननीय तात्यांचा संपर्क आला, सहवास वाढला. त्यातून शिराळा पेट्यात येण्यासाठी निमंत्रण दिलं गेलं. स्वामी विवेकानंद सेवाश्रम संस्थेची स्थापना केली. स्वामीजींचं ये जा वाढत गेलं. माझ्या मनात त्यांच्या व्यक्तित्वाची ओढ राहत आली. क्रांती लढ्यात ज्यांची नावं ऐकत होतो ती माणसं पाहायला मिळत होती. माझ्या मनाचा पट वाढत होता. माझी नजर बरंच काही टिपत होती. चिकाटी वाढत होती. अभ्यासाला गती आली होती. माझा अभ्यास अत्यंत मोकळेपणानं होण्याची ही पहिलीच वेळ. इतकं शांत निवांत जगणं या क्षणापुरतं तरी वाट्याला आलं. पण मला ते कसंच वाटलं. इतकं विना दगदगीचं निवांतपण पाहून मला आश्चर्य वाटलं. मी स्वप्न तर पाहत नाही ना असं वाटून गेलं. इतकं निवांतपण आपल्या आयुष्यात असूच कसं शकतं? पण त्यामुळं मला जगणं निष्क्रिय वाटू लागलं. खोटं खोटं वाटू लागलं. तोंडाला जशी बाभळी येते तसंच मला जगणं वाटत राहिलं. अडचणी नाहीत, संघर्ष नाही, कुणाचं काळजाला घर पाडणारं बोलणं नाही, ओढाताण नाही. उठायचं, अंघोळ पाणी आटपायचं, अभ्यास करायचा, आयतं जेवायचं की शाळेला जायचं, सुटल्यानंतर परतायचं, वांगी मिरच्यांची थोडीशी काळजी घ्यायची, परत जेवण, अभ्यास आणि झोपणं.
हे कसले बावळटासारखे चाललेले दिवस. चव नाही, चोथा नाही, रया नाही. कुणी विरोध केला, दटावलं, घराबाहेर काढलं तरीही अनंत अडचणीतून केलेला अभ्यासाचा जिद्दबाज प्रयत्न, यात जो खमंगपणा आहे, संघर्षाचा आनंद आहे, तो गायीनं रवंत करावी तसं शेळपट जगण्यात नाही. आळसटासारखं एक एक दिवस ढकलण्यासारखं वाटू लागलं. सकाळची प्रार्थना आणि सुतकताई मनात उत्साह वाढवणारी होती एवढंच. जेवण करायला येणारी जिजामावशी प्रेमळ होती. तिच्या हातचं जेवण रुचणारं होतं. तिच्याही घरात साऱ्या जगाचं दारिद्र्य नांदायला आल्यासारखं होतं. नवरा मोलमजुरी करी, पोटी दोन पोरी, तिचा जीव पोखरून काढी. काळेचा स्वभाव विनोदी होता. त्या विनोदात आपलं दुःख ती विसरून जाई. काळेच्या सहवासात आम्हालाही बरं वाटे, पण काळे आपलं दुःख काळजात दडपून ठेवी. आम्हा सर्वांपेक्षा त्यांचं दुःख मोठं होतं. नकळत्या वयात झालेल्या लग्नानं त्यांचं सुख हिरावून घेतलं होतं. त्याची सावत्र भावजय त्याच्या बायकोला छळीत असे. बिचारी ती एवढीशी पोर पार घुसमटून जाई, कामात झिजून जाई. तिचं दुःख सावरायला कुणीच नव्हतं. काळेला शिकायची इच्छा. मी त्याची पोटगी आणि त्याच्यापुरता प्रश्न सुटला होता. पण बायकोचं असह्य जगणं त्याच्या मनाला छळीत असे. एक दिवस त्याचा थोरला भाऊ आला. दोघांचं काहीतरी बोलणं झालं. काळे गावी निघून गेला. दोन दिवस त्याचा पत्ता नव्हता. मला हुरहुर लागली. काय करावं कळेना. तो परत आला तो चेहरा काळवंडून. प्रत्येक शब्दाला दुसऱ्याची मन फुलवणारा काळे आतून ठसठसणारं दुःख लपवीत राहिला. मी त्याला खोदून खोदून विचारलं तेव्हा कळलं त्याची बायको पळून गेली, तिचा पत्ता नाही. माझं मन पांगलं. दोन दिवसांनी कळलं त्याची बायको आईबापाकडे पळून गेली. हायसं झालं. पण महादेव दुखावला गेला ते दुखावलाच, पुन्हा तो फुलला नाही. मला माझी आठवण झाली. चौथी पाचवीत असल्यापासून माझी हत्तीगावची आत्या नमाला हरिबुवाची पोरगी कर म्हणून दादांच्या मागे लागली होती. मी विरोध केला नसता, आई माझ्या बाजूनं नसती तर मीही पोरगेला नवरोबा झालो असतो. हत्तीगावच्या देवळातला पुजारी बनून राहिलो असतो. माझ्या मामाच्या भावकीत असंच त्याच गावातल्या मुलगा मुलगींचं लहानपणी लग्न लावलं होतं. ती लहान लहान पोरं एकत्र खेळायची, भांडायची, एकमेकाला ओरबडायची, गुरं घेऊन राखायला जायची. त्यांना लग्नाचा अर्थही कळत नव्हता. कळवंड काढत राहायची. एक एक वर्ष पालटत गेलं.
त्यांची वय कळती झाली. मुलगीला त्या मुलाच्या घरी पाठवणं झालं. मुलीला लग्नाचा अर्थ कळत गेला. तिला कळवंड काढणारा मुलगा नवरा म्हणून पसंत नव्हता. ती परत आपल्या घरी पळून आली. नांदणारी नाही म्हणाली. तिच्या बापाला तिचा राग आला. तिला फोकाटीनं मारलं. तो बालजीव, त्याला मार सोसवला नाही. विहिरीत जाऊन पालती पडली. साऱ्यांचीच होरपळ झाली. मला मामाच्या गावची गोष्ट आठवली. महात्मा गांधींच्या चळवळीनं प्रतिसरकाराच्या चळवळीनं चालवलेल्या बालविवाहास बंदी करण्याचा गांधी लग्न पद्धतीचा अर्थ मला आज कळला. झिंगा अक्काच्या लग्नात पत्री सरकारच्या लोकांनी ढोल ताशा पिपाणी वाजवण्यास विरोध केला तेव्हा पत्री सरकारचा राग आला होता. तो ना समज बालमनातला राग मी पुसून टाकला. शाळेतील वातावरण चांगलं होतं. डी के हसमनीस सर मराठी विषय खुलून जाऊन शिकवायचे. त्यांची भाषा सुरेख होती. ते कविता शिकवायला लागले की तंद्री लागे. अर्जुनराव देशपांडे सर संस्कृत रमून जाऊन शिकवायचे. मला संस्कृत आवडे. माझं संस्कृत पाहून ते खुश होत, शाबासकी देत. बिळाशीचे एल एस हसबनीस बदलून इथे आले. गोरे, उंच, इंग्रजी उच्चार छान असायचे. इंग्रजी विषय मला थोडा अवघड वाटे, पण सरांनी अभ्यास कसा करायचा ते प्रेमळपणे सांगितलं. त्यांच्याही बिळाशीपासून माझ्यावर जीव होता. मला आता परकेपणा जाणवत नव्हता. भूमिती, बीजगणित विषय मी सोडले होते. तिमाहीला सर्वच विषयात मला चांगले मार्क मिळाले. मराठी, संस्कृत, इतिहास या विषयांनी वर्गात मला कौतुकाचा विषय बनवलं. मित्र वाढले, मुलींची नजर बदलली. वसतिगृहातील जीवन थोडं अळणीच वाटू लागलेलं. मन मुलूक भर पांगे. गावाकडची आठवण होई. तिन्ही त्रिकाळ पायात भिंगरी असायची. चिखल काटे तुडवत शाळेला जाण्यात वेगळाच रंग असे. भर पुराच्या पाण्यातून नावेतून धावत जाताना भय वाटे, पण खरी कुमारी. आभाळाचं रंग न्याहाळीत निळ्या नभाच्या पटावर भरारत जाणाऱ्या रान पाखरांची संगत डोळ्यात साठवीत बोचणाऱ्या खड्यांना लागणाऱ्या ठेचांच्या कळ्यांना अंगभर पांघरून घालण्यात कोण जोश होता. पांदीच्या चिल्लारीच्या काट्याने हातापायावरून रक्ताची लाल भडक रेषा काढलेली असायची. तरीही ती काटेरी हिरवळ फुपाट्यातून पाय घुसवून तो ओढत जाण्यातही आनंद होता. फुसफुस करून चार पायावर नाचणाऱ्या मारक्या बैलाची एसन धरून मोटला जुपण्यातील जीवघेणी धिटाई मरणालाही भीती नसे. शेतातल्या कष्टानं दमूनही भर दुपारी विसावा न घेता नदीतली वाळू उपसण्यात घेतलेली जोखीम बाळ काळजाला न सोसणारी असायची.
पण त्यात घरासाठी राबण्यातलं समाधान लाख मोलाचं असायचं. लाल कंद हुंबरं, पिवळे धमक आंबे, पिकल्या जांभळाचे काळे घोस काढण्यासाठी उंच उंच आगराळी झाडावरचं पण त्या आकाश झेल्यातलं रोमांचकारी अनुभवनं मनाला आभाळभिरीची उभारी देऊन जाई. डोंगर रानातून उठणारी पाण्याची ललकारी अंतकरणावर जादू करून जाई. ते भावनं, भासणं, अनुभवणं गडद अंधाराच्या बागुलबुवाला चांदण्याच्या रुपेरी छताला झुंबरासारखं बांधून टाकी. ही सारी चैतन्याची सळसळ आठवली की इथलं बोळा बोळातून शाळेला जाणं अळणी फळकवण्यासारखं वाटे. मलूल पोरांची पांढरी फट काया कसनुशी वाटे. शहरी वस्तीसारखं पेंगुळवानं जगणं असह्य होई. गावाकडं भातं पोसवायला आली असतील, मळीची पाकडीची वैरण लसलसून गेली असेल, मळ्या मळ्यांतून हिरव्यागार शेवरीचे डंग माजले असतील, असं बरंच मनात उभं राही. पण गौरी गणपती आले आणि सण साजरा करून गेले तरी अभ्यासातून तिकडं हळवं होऊन चालणार नव्हतं. पोटगी संपली म्हणून दसऱ्याला जाऊन आलो. देवाच्या पालखीसंग सताळीच्या दर्शनाला गेलो. कधी नव्हे इतक्या मनापासून पाया पडलो. आईनं देवीचा गुलाल लावला आणि म्हणाली, माझ्या लेकराला परीक्षेत पास कर, पुढच्या वर्षी खणा नारळानं माझ्या बाईची वटी भरीन. कनवटीचं दोन राणीच्या पैसे काढलं, माझ्या हातात देत म्हणाली, हेच गुलाल खोबरं घे आणि पालखीवरनं उधळ. मी गुलाल खोबरं घेतलं. साताळी देवीभोवती प्रदक्षिणा काढणाऱ्या पालखीवर उधळलं. आईनं उदकापूर जाळला. साताळीचा हळदी कुंकवानं मळवट भरला. मी सकाळी गावाहून परतताना दादा म्हणाले, भात गवळायला लागल्यात, भात काढणीला ये. यंदा नेवरा लवकर जाणार आहे कोल्हापूरला. इसारशील, माझ्यासारखा वाईट कोणी नाही बघ. दादानं बजावून सांगितलं. मी मान हलवली, डोक्यावर पोटगी घेतली, गुमान शिराळाच्या वाटेला लागलो. रिळं ओलांडून पावल्याच्या खिंडीत आलो. डोक्यावरचं पोटकीचं गटुळं खाली उतरलं. मान सैल केली. खडं बोचलेलं पायांचं तळवं रसरसलं होतं. मावळतीकडं नजर टाकली. दूरच्या उदगीरच्या डोंगरावर आभाळ टेकलं होतं. सगळा वारणाखुरा दिसत होता. मी खंडातल्या खड्यावर उभा राहिलो की या पावल्याच्या वाडीच्या डोंगरावर आभाळ टेकलेलं दिसायचं. इथूनच चंद्र उगवायचा, इथूनच वीज लखलकायची, आबाळ भरून यायचं. वळवाचा वादळवारा इथूनच उठायचा. वळीव गरजत मोठी काळी फळी धरून वारणेत उतरायचा. त्यावेळी हा डोंगर अद्भुत वाटायचा. याच्यावर आभाळ टेकल्यानं पुढं जग नाहीच असं वाटायचं. पण उगवतीला आता पाहिलं तर लांब धुसर सगळा मुलूक दिसत होता.
जाईल तिकडं मुलुखच मुलुख दिसत होता. आभाळच आभाळ दिसत होतं. एकटा जीव या पोकळीत उदास वाटू लागला. एक दिवस काळेनं अशीच टूम काढली. म्हणाला, इस्लामपूरला माहितीपट आलाय. म्हणजे काय? मी म्हणालो, सिनेमासारखा छोटा सिनेमा. कसला आलाय? भीमरावनं विचारलं. चाचा नेहरूचा. म्हणजे जवाहरलाल नेहरूंचा? होय. ते काम करतात सिनेमात? के आर पाटील. नाही. मग? ते रशियाला गेले होते, त्यांचा माहितीपट आलाय. कोण म्हणत होतं? मी. तू गावी गेला होतास तेव्हा आमचं सर सांगत होतं, चांगला आहे म्हणत होतं. बरं मग आपण बघायला जाऊया. कसं जायचं? जाधव सर सोडणार नाहीत. लिंबाऱ्याचा नामू आधीच भित्रा. सुट्टी दिवशी जायचं. आधीच अभ्यासातून कंटाळा आला होता. आम्ही जाधव सरांना कळू न देता जायचं ठरवलं. शनिवारी दुपारचं ऊन खाली झाल्यावर वसतिगृह एक एक करून सोडलं. कुणाला संशय येऊ नये म्हणून बराच पुढं जाऊन माळावरच्या झाडाखाली जमायचं ठरलं होतं. तिथं गोळा झालो. दहा पंधरा पोरांचं आमचं टोळकं चालत सतरा अठरा मैलावरच्या इस्लामपूरला जाऊन पोचलं. सहाचा खेळ होता. याआधी बिळाशीला आलेला सिंहगड हा सिनेमा तंबूत बघितला होता. नाथावरच्या जत्रेतही टुरिंग टॉकीमधला सिनेमा बघितला होता. मला वाटलं इथलं टुरिंग टॉकीजच असेल, पण छे, इथं बांधलेल्या इमारतीत होता. त्याला सिनेमाचं थिएटर म्हणतात असं कळलं. थिएटरातला सिनेमा प्रथमच बघत होतो. पिठातली तिकीटं काढली. भुईला अलकट पलकट घालून बसलो. चाचा नेहरूंबद्दल आधीच आकर्षण होतं. त्यांचा सोव्हिएट रशियाचा दौरा पडद्यावर पाहत होतो. खूप खूप बरं वाटलं. नवं नवं काहीतरी पाहायला मिळत होतं. माणसं टाळ्या वाजवीत, आम्हीही टाळ्या वाजवीत होतो. सिनेमा सुटल्यावर शिराळ्याचा रस्ता धरला. सतरा अठरा मैल चालत जायचं होतं. सिनेमा बघितल्यानं अंगात उत्साह होता. वेळ रात्रीची, निर्जन रस्ता, भयान शांतता, वाटेत वस्ती नसलेली, भूतासारखे दिसणारे माळा पाठीमागे माळ. रात्र चांदणी होती म्हणून बरं. दंगा करीत शिळा फुंकीत चाललो होतो. तरीही चांदण्यातला भयान एकांत मुलूक पाहून भीती वाटे.
तरीही धाडस करून मध्यरात्र उलटल्यावर वसतिगृहात आलो तर पुढे भलतंच वाढवून ठेवलेलं. मुलं कुठं गेली कुणालाच पत्ता नव्हता. जाधव गुरुजी हतबल झालेले. विश्वासराव भाऊंना कळलं. वसतिगृहावर व संस्थेवर ज्यांची नजर असे असे नलवडे अण्णा होते त्यांच्या कानावर गेलं. सगळे जमा होऊन काळजीत पडले. शोधाशोध केली. आमचा कसलाच सुगावा लागेना. भूताटकी व्हावी तसं झालेलं. अचानक गडप झालेली आम्ही मंडळी, कुणाला काही सुचेना. शाळा शोधली, रस्ते शोधले, ओढे शोधले, माळ पालथे घातले. आम्हाला जाधव गुरुजी वसतिगृहाच्या दारात एकटेच बसलेले दिसले. आम्ही घाबरलो. भीत भीत पुढे झालो. ते रागावतील असे वाटले, पण छे, आम्हाला पाहून आम्ही सापडल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर मावत नव्हता. ते पुढे होऊन म्हणाले, अरे कुठे गेला होतात? किती शोधायचं? आमचं काही चुकलं का? वसतिगृहात तुमच्या मनासारखं नाही का? अ? गप का? बोला बाळांनो, बोला बोला काहीतरी. गांधीवादीच ते, साधे सरळ लीनपणे बोलणारे. त्यांच्या तशा विनम्र बोलण्यानं आम्ही सर्द झालो. अशा माणसाला फसविल्याचा पश्चाताप झाला. आम्ही एकापाठोपाठ एक अशा सर्वांनी चूक झाली म्हणून त्यांचे पाय धरले. सारं खरं खरं सांगितलं. आम्ही पंडित नेहरूंना बघण्यासाठी गेलो होतो म्हटल्यावर त्यांना आनंद झाला. अन्य काही घोटाळा नाही असं पाहून त्यांना सात्विक समाधान झालं. तरीही ते शांतपणे म्हणाले, काही झालं तरी आयुष्यात वडीलधाऱ्यांना सारं सांगून करू अशी प्रतिज्ञा करा. आम्ही मनोमन प्रतिज्ञा केली. विश्वासराव भाऊ काही बोलले नाहीत, तरी चालत जाऊन रात्री परत आलो या आमच्या धाडसाबद्दल त्यांना कौतुक वाटलं. नलवडे अण्णा मात्र त्यांच्या सरकारी शिस्तीप्रमाणे हे बेशिस्त वर्तन असल्याने थोडे कडक बोलले. पण सर्वांचा हा जिव्हाळा पाहून आम्ही त्यांच्या अधिक जवळ गेलो. विश्वासराव भाऊ तर काळेवर माझ्यावर प्रेम करू लागले, हक्कानं काम सांगू लागले. त्यांच्या घरापर्यंत थेट वावर सुरू झाला. भाऊंच्या पत्नी माई तर आपल्या लेकराप्रमाणे मानू लागल्या. मुलांना गोडधोड पाठवू लागल्या. चाचा नेहरूंच्या सोव्हिएट रशियाच्या दौऱ्याची आठवण कायमच शहाणपण शिकवून गेली. नलवडे अण्णा म्हणजे सरकारी खाक्या अंगात मुरलेला माणूस. गिड्डे, सिडसिडीत, सावळ्या रंगाचे, धारदार नजरेचे, करारी मुद्रा असलेले. ते सेवानिवृत्त सर्कल ऑफिसर होते. जुन्या काळातील शिस्त अंगी मुरलेले. नायकुडपुऱ्यातच राहायला होते. सकाळी लवकर उठत, तांब्या, टॉवेल, कपडे घेऊन आंघोळीसाठी ओढ्याच्या डोहावर जात.
चिखलीकर घराण्यांचे व त्यांचे स्नेहाचे संबंध होते, म्हणून स्वामी विवेकानंद सेवाश्रम संस्थेचा कारभार त्यांच्याकडे सोपविला होता. त्यांना ढिसाळपणा आवडत नसे. आम्ही मुले त्यांना घाबरत असू. ते संस्थेत आले आणि म्हणाले, इथं या आवारात पिण्याच्या पाण्यासाठी एक विहीर खोदायची आहे. तुम्ही मुलांनी रोज एक तास काम करायचंय. तुमचे पाणी आणण्याचे श्रम वाचतील. झाले. अण्णा म्हणाले की तसे होणारच. आमचं तर शेवटचं वर्ष होतं. अभ्यास होणं गरजेचं होतं. काही मुलं नाखुश होती, पण फुकटचं राहायचंय तर एवढं करायला हवं म्हणून मनाची समजूत काढली. रोज एक तास काम सुरू झालं. मागं मी रुकडीला शिकायला गेलो तर तिथं विहिरीचं काम सुरू झालं. ते झेपत नव्हतं म्हणून पळून आलो होतो. आता या वसतिगृहात आलो तर तीच विहीर पाठी लागलेली. नशिबातील विहीर काही सुटत नव्हती. पण यावेळी सोबतीचे मित्र होते. काम पेलण्याचं वय होतं. शिवाय आता मॅट्रिकचं महत्त्वाचं वर्ष होतं. मधूनच सोडून जाता येत नव्हतं. विश्वासराव भाऊंची आपुलकी पाठीशी होती. काहीतरी करावं अशी मनाची तयारी होती. आपण तीन चार महिन्यानंतर इथं राहणार नसलो तरी माझ्यासारखीच गरीब परिस्थितीची मुलं शिकायला येतील, त्यांना मदत होईल या भावनेपोटी सकाळी उठायचं, अभ्यास करायचा, शिळोप्याचं विहिरीचं काम करायचं. त्यात समर्पित भावनेचा आनंद मिळत होता. दिवाळी सुट्टी अगोदरच सहामाही परीक्षा झाली. पेपर चांगले गेले. सोमवारी शिराळचा बाजार भरे. या बाजाराला पन्नास साठ खेड्यातली माणसं येत. आमच्या गावाहूनही काही माणसं येत. जुंधळं डुकऱ्या विकत नाहीत. कापड चोपड स्वस्त मिळे. सुट्टी लागायच्या आधीच गावाकडचा सांगावा आला, सुगी सुरू झाली या, लवकर ये. मनाची ओढाताण झाली. सुट्टीच्या आदल्या रात्री विश्वासराव भाऊ नलवडे यांना वसतिगृहात आले. आम्हाला हॉलमध्ये बोलावलं आणि म्हणाले, तुम्हाला सुट्टी सुरू होते, दिवाळी करा, त्यानंतर दोन दिवसांनी संस्थेत या. वसतिगृहासाठी भात गोळा करायचा आहे, खेड्या खेड्यात जाऊन भात जमा करायचा आहे. माझी अवस्था कोंडीत पकडल्यासारखी झाली. भात काढणी जोरात सुरू होती. जिकडे तिकडे माणसांची धांदल सुरू होती. भाकरीचा तुकडा खायलाही उसंत नव्हती. आमची काढणी मळणी हात घाईवर आली होती. मी सुट्टीला घरी आलो तर घराला कुलूप. झाडून सारं घरदार रानात राबत होतं. मी रानात गेलो तेव्हा वळीव पावसानं फळी धरली होती. रानातलं भात बांधून आणून खळ्यावर रचण्याची गडबड उडाली होती. अर्ध अधिक भाताचं भारा आणलं असतील नसतील तेवढ्यात वळी रपरपायला लागला. विजांचा चमकारा, ढगांचा आभाळ, भीती गडगडाट यांनी सारे भयभीत झाले होते.
खळ्यावरचं वाळवान कसं तरी गोळा केलं होतं, नाहीतर पावसानं सारं वाहून गेलं असतं. वर्षाचं कष्ट मातीला मिळालं असतं. एवढा घणघणीत झाप पण तेही गळत होतं. राना शिवारात पाणीच पाणी केलं होतं. कितीतरी वेळ धुमचक्री चालली होती. हाताच्या पेंगा वाफा वाफ्यात पवत होत्या. दादा म्हणत होते, अरे पाऊस राजा, माणसाच्या हातात तोंडाला आलेला घास असा का रे काढून घ्या लागलायस? गरीब मरल की अशानं. माझ्या येण्याचं कुणालाच अप्रूप नव्हतं. पावसानं तोंडचं पाणी पळवलं होतं. पावसात भिजलेलं पिंजार वाळवण्यात, मळलेलं भात हाताखाली आणण्यात दोन दिवस गेलं. मग परत कामाचं चकार सुरू झालं. दिवसभर भात काढायचं, रात्री मळणी घालायची, सकाळी भात काढल्या रानात शाळू हरभरा पेरायचा. कुणाला काही सांगायला की खिनभर बोलायला वेळ नव्हता. आईच्या मागं तर घरातलं काम आणि रानातलंही काम होतं. आप्पा, आप्पाची बायको पारू वहिनी, आनंदाने बाहेरची दोन बायका माणसं भात काढीत. तात्या आवत धरी, मी नांगरीच्या मागणं शाळू हरभरा पेरे. खळ्यावरचं भात वाळवणं, पिंजार हलवणं, भात वाढवणं ही कामं दादा आणि आई करीत. दिवाळी रानातच कामाच्या घट्यात साजरी झाली. दिवाळी म्हणजे तांदळाच्या पिठाचं लाडू बस. खंडातलं निघालेलं भात दिंड्याच्या खंडासाठी टोपली भरून तसंच ठेवलं होतं. ते धसाच्या वाडला पोचवायचं होतं. पोती भरायची, ती सारी ओझी नावेत टाकायची, नदीच्या पलीकडं दरडावरनं न्यायची. तिथं आधीच ठरवून आणलेली गाडी उभी असायची. त्यात ती पोती भरायची आणि धसाच्या वाडीला पोचवायची. बैलगाडीच्या तीन चार खेपा होत. अख्खा दिवस त्यात जाई. शेवटच्या खेपेला अंधार पडला. दरडीनं पोतं नेताना दादांचा पाय घसरला. पोतं अंगावर घेऊन दादा पडले. गडी मेला, गडी मेला म्हणत माणसांचं धावणं पडलं. दादांच्या अंगावरचं ओझं बाजूला केलं. दादांना हुक भरली होती. मान अवघडली, पाठीत सळक भरली. चांगला एक आठवडा या दुखण्यानं दादांना हैराण केलं. ऐन सुगीत असं घडलं म्हणून दादा स्वतःवरच चिडत, तसंच अंग आकडून खळ्यातलं काम बघित. त्यांच्या जीवाची घालमेल होई. आईला दादांचं हे कुचमणं अवघड वाटलं. ती त्यांना म्हणाली, पाण्यानं कडकडीत आंघोळ घालतो, जरा आराम पडल. हं, माझं मला मरान दिसतंय. ह्यो कामाचा डोंगूर टाकून जीवाला आईबाई करीत बसू? कामाच्या रगाडात आपसूक होईल सैल. असे दादा जीवाचं नाव लवडा म्हणणारे, जीवाचं चोचलं पुरवणारे ते नव्हते. तात्या जिवाळी पाडव्याला कोल्हापूरला गेला होता.
दिवाळी पाडव्याला आडत दुकान घासून पुसून स्वच्छ करायचं असतं. झेंडूच्या फुलांच्या माळाने सजवायचं असतं. पिढीचं आणि नव्या वह्यांचं पूजन करायचं असतं. आडत दुकानाचं नवं वर्ष सुरू होणार होतं. मी बाद्याच्या रानात अवतामागे शाळू पेरीत होतो. धाकट्या शिराळ्याहून काळ्या आला. भात गोळा करायला जाण्यासाठी भाऊंचा निरोप आलाय असं म्हणाला. मी दादांच्याकडे चोरट्या नजरेनं पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर रागाच्या छटा दिसल्या. दादा आधीच दुखण्यातनं सरळे वरळे झाले होते. हाताखाली कामाला माणसं नाहीत म्हणून स्वतःला त्याने कामाला जुंपून घेतलं होतं. मी होतो म्हणून दोन नांगऱ्या चालल्या होत्या. पेरणी घातावर करायची असते. खालतीकडचा वारा सुटला होता. घात उडत चालली होती. एकदा का घात गेली की औत चालणं अवघड होणार होतं. रान हडकून गेलं तर रान पडणार होतं. माझं मन सैरभैर झालं. कात्रीत सापडलं. बोलण्यानं कामाचा खोळंबा होतोय म्हणून दादा काळेला म्हणाले, जा पोरा, कळला निरूप, आधी घात साधू दे, मग बघू साळच, जा. बिचारा काळे चेहरा पाडून आला तसा गेला. भाऊंचा परत निरोप आला. मी आईला समजावून सांगितलं आणि एका पहाटेच काळेकडे निघून गेलो. आम्हाला सांगितलेल्या गावांना गेलो. भाऊनी आधीच त्या त्या गावच्या माणसांना निरोप दिले होते. आम्ही गेल्यावर गावागावातून हिंडून भात गोळा केलं. शाळा सुरू होण्याआधी सारी गावं पालती घातली. घरी दादा संतापलेले. कामाचा पसारा पाहून तेही भांबावले होते. खंडातली मळी, हुऱ्यातील मळी चावरी नांगरानं नांगरायची होती. हाती आलेलं भात जिथल्या तिथं लावायचं होतं. इतकं काम करून हाती फारसं पडत नव्हतं. त्यात सरकारी लेव्ही आली. तलाट्या सर्कलला खंडातलं भात दिसत होतं. त्यांनी भरमसाठ लेव्ही लावली. खंडाचं भात दिंड्याच्या खंडावारी नेलं. त्यावर बसलेली लेव्ही डुऱ्यातल्या भातातून घालावी लागली. बाद्याचंही तसंच. राम कंटूचा खंड घालून उरलेलं सरकारनं लेव्ही वसूल करून गेलं नेलं. त्यामुळं दादा चिडचिडे बनले होते. दिंडे खून करून निवांत तुरुंगात बसले होते. पण आमच्या घरादाला त्यांचा तुरुंग भोवत होता. त्यातच त्यांचं पैशा साठणं तुरुंगातनं सांगावं येत होतं. या साऱ्या गोष्टी माझ्या शाळेभोवती घोंगावत होत्या. माझ्या शाळेला विरोध होत होता. दादांची फार तगाटी होत होती. ते आईला म्हणाले, त्याला पोटगी देऊ नकस, मग कसा जातोय शाळेला ते बघू. आईचं आतडं हलत होतं. हातात तोंडाला वरसा आलंय म्हणून आई जीवाच्या करारानं माझ्या शाळेची राखण करीत होती. शाळा नव्यानं सुरू झाली. सारी मुलं ताजी तवाणी होऊन आली होती. काहींनी सुट्टीत अभ्यासाची कसर भरून काढली होती. त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह होता.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.